तर अ, फिट नक्की बाळाला का येते? तर वेगवेगळे कारणं असू शकतात ज्यामुळे बाळाला फिट येते. पहिलं कारण आणि सगळ्यात कॉमन म्हणजे पाच वर्षाखालील मुलांना तापात फिट येऊ शकते. ताप जर शंभरच्या वर गेला तर अशा प्रकारचे फिट येऊ शकतात. अ, बाकीची कॉमन कारण म्हणजे हायपोग्लायसिमिया, म्हणजे अंगातलं ग्लुकोज कमी झालं असेल तर, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स म्हणजे जर बॉडीतलं कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम हे कमी किंवा जास्त झाले असतील तर. नेक्स्ट म्हणजे इन्फेक्शन, जसं ब्रेनमध्ये इन्फेक्शन म्हणजे मेनिंजायटिस किंवा एन्सेफलायटिस हे कारण असू शकतं. कधी जर डोक्याला मार लागला असेल म्हणजे हेड इंजुरी, बाळ पडलं किंवा ॲक्सिडेंट झाला तर त्यामुळे पण फिट येऊ शकते. आणि सेरेब्रल पाल्सीच्या मुलांना पण फिट येऊ शकते. आणि शेवटचं कारण म्हणजे जेनेटिक कारण असू शकतं, कधी कधी अनुवंशिक असू शकते फिटचा प्रकार किंवा क कधी कधी एंजलमॅन सिंड्रोम, डाऊन सिंड्रोम अशा वेगवेगळ्या सिंड्रोम्स असलेल्या मुलांना पण फिट येऊ शकते. अ, तुमच्या मुलांमध्ये असे काही लक्षणे तुम्हाला दिसून आले असतील तर तुमच्या डॉक्टरांना लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. आमचे सगळे डिटेल्स ह्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. Thank you.